आम्ही मित्र मित्र गेलतो पन्हाळ्याला. राहायचं काय प्लॅनिंग फिक्स नव्हतं खरं, राहायचं मनात आलं शेवटी शेवटीला. बघितला मग फार्म हाऊस एक चांगला पन्हाळ्याच्या बरोबर पायथ्याला. आम्ही ज्या रूममध्ये बसलेलो कोणी तिथनं त्या रूमच्या खिडकीतनं असा पन्हाळ्याचा व्ह्यू क्वालिटी दिसतोय, जिथं धुकं बिक्कं सगळं दिसणार तुम्हाला. आणि हे बघा, हे आहे एक परिसर रिसॉर्टचा. तर वरती बसून जेवू पण शकताय. आणि हे आहेत रूम. तिथं वेगवेगळ्या प्रकारच्या अशा मोठ्या मोठ्या रूम आहेत, कपलसाठी पण आहेत आणि फॅमिलीसाठी पण आहेत. जास्त करून फॅमिलीज असतात इथं. आम्ही 6 जण होतो. 6 जणात 2000 रुपयाला आम्हाला एक मस्तपैकी रिसॉर्ट मिळाला.
या रिसॉर्टच्या सोयीबद्दल म्हणला तर इथं ओपन जिम सुद्धा आहे आणि इथं एका कॉलवरती तुम्हाला चहा, कॉफी, जेवण काय पण असू दे तुम्हाला मिळू शकते.
आता तुम्हाला मी या आतल्या रूमचा व्ह्यू दाखवतो, जिथं आम्ही राहिलेलो आणि जिथं आम्ही बसलेलो. हे बघा, इकडे एक रूम आहे आणि इकडे एक रूम आहे राहण्यासाठी. बाकीचं तुम्ही बाहेरच्या साईडला जेवायला बसला तर चालतंय, जिथं नेचर तुम्हाला नेचरचा आस्वाद घेता येईल जेवता जेवता. एक व्ह्यू चांगला बघायला भारी आहे तिथं. आणि हे आहे त्यांचं रेस्टॉरंट. इथं तुम्ही जेवायला बसायला आला तरी चालतंय फॅमिलीसोबत. हे आहे पूर्ण व्ह्यू रिसॉर्टचा. हा सगळा रिसॉर्टचा एरिया आहे. कधी पन्हाळ्यावर 5-6 जण असल्यावर राहायचा विचार आला तर ह्याला नक्की व्हिजिट करा.